माझं नाव आहे कैलास चंद्रकांत तांबडे. आम्ही ऐरोली, नवी मुंबईवरून आलो आहोत आणि हा बेसिकली आम्ही ॲज अ IT professionals आहोत, मी आणि माझी वाईफ. आणि दांडेकर सरांचा जो रेफरन्स आहे तो बेसिकली आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळाला आणि तिथे आम्हाला बेसिकली असं समजलं की इथे प्रकृती रिसॉर्ट नावाचं जे एक रिसॉर्ट आहे, म्हणजे आयुर्वेदिक ट्रीटमेंट सेंटर आहे, जिथे पंचकर्म या गोष्टी होतात. आणि मग आम्ही एक विचार केला की आपण एकदा जाऊन आपल्या बॉडी डिटॉक्स करून घेऊया. सो आमच्या दोघांचं वर्क लाईफ जनरली लॅपटॉपवर आम्ही काम करतो, तर डेली शेड्यूल आमचं खूप हेक्टिक असतं. तर मग तेव्हा आम्ही डिसाईड केलं की आपण तिथे जाऊन एक ॲज अ डिटॉक्सची एक प्रक्रिया आहे जी आपण करूया ॲज अ पंचकर्माच्या माध्यमातून. तर मग इथे आलो, सरांना भेटलो, तर ते खूपच आम्हाला त्यांनी सांगितलं की तुमची नाडी, जे नाडी बघून आपल्याला तुमचे स्वभाव, गुणधर्म, तुम्हाला काय होत आहेत, म्हणजे काय केलं पाहिजे, काय ॲक्टिव्हिटी झाल्या पाहिजे, त्यानुसार मग त्या लोकांनी मला, सरांनी आम्हाला चांगलं गायडन्स दिलं. आणि त्याच्यानंतर इथे प्रकृती रिसॉर्टवर आल्यानंतर आम्हाला सगळ्या गोष्टी खूप सुंदर असं मिळालं. सर्वप्रथम तर निसर्ग खूपच सुंदर आहे, जिथे ही पूर्ण जे सेंटर डेव्हलप्ड आहे आणि तिथे आल्यानंतरच खूप रिफ्रेशमेंट वाटलं. आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर आमचं ॲकोमोडेशन असू दे, नाहीतर आमच्या ओव्हरऑल सर्व्हिसेस असू दे, त्या खूपच सुंदर आहेत आणि सगळे ओव्हरऑल स्टाफ खूप हेल्पफुल आहे. एव्हरीथिंग तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट अँड क्लीन आहे, क्लीननेस आहे, परत ऑन प्रॉम्प्ट सर्व्हिस आहे. आणि सगळ्या मीन्स स्टाफला मी thank you बोलेन की त्यांचा overall start to end service खूपच सुंदर आहे. आणि मी डेफिनेटली ही सर्व्हिस आणि प्रकृती रिसॉर्टमध्ये आम्ही दोघं परत यायचा प्रयत्न करू. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला पण हा रिकमेंड करू. That's it. Thank you, thank you Prakruti.